चालू तुमचं पाणी बिणी करायचं, मी करतो बरोबर. हो ओय शपथ, येडच काम आहे तुमचं. चालू दे पाणी बिणी करायचं. बाकीच्या हात लावून देत नाही का ती? मित्रांनो बघा इथं एक कॉकटेल सारखं दिसणार सेम बारक वासरू आहे. नाव काय आहे बाबा त्याचं?
कोणाचं?
नाव काय?
कॉकटेलच, कॉकटेलच आहे.
कॉकटेलच ठेवलेलं आहे. आणि आजच्या मैदानामध्ये, आज चोराडच्या मैदानामध्ये आपण आलोय आणि जबरदस्त गटाला गाडी कडनं पळली. त्याच्याबरोबर मन्या म्हणून कुठल्या गावचा होता?
मार्क्स
तडसरचा मन्या म्हणून बैल होता. बैल तसा वयस्करच होता, परंतु आज जबरदस्त दोघांची गाडी पळाली आणि चोराडच्या मैदानामध्ये गट पास झालाय. बाबा कुठून खरेदी किंवा काय?
गावातलेच आहे.
गावात गावातल्या गाईला झाला, खिलार खिलारला झाला आहे हा, खिलार गायलाच झालेला आहे का?
हा हा, गावातले गाय, घरच्या गायचंच आहे, घरच्या गायचं गिर आहे.
गिरला झालेला आहे का?
हा हा,
आणि आतापर्यंत किती मैदानात काढलेलं आहे त्याला?
हे दुसरंच मैदान आहे.
होय.
हा,
आणि आता वय काय आहे त्याचं?
हेच नऊ महिने आहे.
तुमच्या घरच्याच गायचा का गावातल्या कोण?
घर घरच्याच गाय.
घरच्या गायचा आहे. आधी कुठल्या मैदानात काढला होता?
हे मासुरण्याच्या मैदान वाढदिवसाला.
मासूर. आणि आज इथं काढलं डायरेक्ट. या
धर धर धर,
असं
तुमचंच आहे होय?
हा धर बर.
होय होय.
मित्रांनो, खऱ्या अर्थानं बैल पळाल्याशिवाय मालकाचं नाव होत नाही. पैलवान बघा, अनेक बैलगाडी मालकांसाठी अनेक मैदान भरावतात, परंतु त्यांच्याच दावणीला आज वस्तू लाभलेली म्हणायचं, कारण कोण एवढा लहान आहे त्यानं आज गट पास केलेला आहे. पैलवान नमस्ते.
नमस्ते.
काय सांगताल किती महिन्याचा आहे? आम्ही लांबच उभं राहतो, जवळ राहून देणार.
हे हे आता बरोबर, कारण हे जे ही आपल्या गावातनच घेतलेलं आहे आणि हे बरोबर आपल्याला दिवस काय ते साडेआठ महिन्याचा बरोबर आहे आज ही.
हा हा, साडेआठ महिन्याचा आहे.
आहे. हो, हे जे आता गाई सेट आपण चार महिन्यापूर्वी आणलाय, हे जे I set आणलाय आपल्याकडे, नुसत्यामुळे दुधावच आहे ह्यो, अजून ह्याला भरट बिरट काय काय भानगड नाही.
हा हा, म्हणजे गाय सकट विकत घेतली.
गाई सेट घेतलेला आहे आणि अडीच वर्ष झाला आपण ह्या क्षेत्रात आहे.
हा हा
ही आपली चौथी खरेदी आहे. दोन हा दोन आपली अशी दोन म- पहिलं पळत होती, चांगलीच पळत होती, मारायला लागली, मग परत देऊन टाकली. परत ती आता बैल पळतो आपला चांगला.
हा
हा, आदत वासरू आहे ती शंभू म्हणून.
हा, तो पण गट पास आहे का?
हा, तो गट पास आहे, तो चांगला म्हणजे चांगलाच पळतोय, पण पायऱ्याचा घोटाळा होते ते नऊ आज.
हा, आज दोन्ही बी या मैदानात.
आज हो, ह्याच्याकडे काय विषय नव्हता की म्हणजे आज दुसरा त्याचा फेर आहे.
हा, अहो त्याचं आता कोणाकडे लक्ष बी नव्हतं, पण ती कडे गाडी.
हा, मग तेच की त्या अपेक्षा होती आपली गाडी पळेल म्हटलं तेवढं, आणि उघड्यावर दोन्ही दोन्ही बैल बी उघड्यावर, ती बी उडल्या उघड्यावर पळाली ती.
हो, एका तासाला गाडी. हो.
हो,
अं, काय आता अपेक्षा काय आता?
अपेक्षा काय नाही आपल्याला, जनावर म्हणजे दावणीला सांभाळायची एवढीच अपेक्षा आहे. असं काही नंबराचं हे लय पहिल्यापासून अपेक्षा केली नाही. दोन अडीच वर्ष झाला आपण यात आहे, पण म्हणजे असं काही लय अपेक्षा नसते जा.
घरची वस्तू ती बी गिर असून गिरी गायला.
हा होय की, हा क्रॉस मध्ये ही म्हणजे म- गिर मध्ये नाही मोडत हे, गाय तिची आई वेगळीच आहे.
हा हा. होय, गावठी टाईप.
हा हा गावठी टाईप मध्ये येत्या, क्रॉस मधल्या असल्या गत आहे.
हा,
आणि आणि राग आहे त्याला. आणि म्हणजे दुसऱ्याला येऊन दे ना, आपल्याला काय करत नाही, घरातल्यानी काय करत नाही.
दुसऱ्याला जवळ येऊन दे. हा. आणि आज म्हणजे वेगळाच आनंद आहे
आज लय वेगळा आनंद आहे आज.
बघा. लो- आणि मी वरनं बघत होतो, व्हिडिओ काढायचा झाला नाही, परंतु पळून आल्यानंतर ना जशी मोठ्या बैलाला गर्दी होती, म्हणजे एखादा मथुर असेल, सर्जा, बकासूर, अं, लक्ष्मणराव असेल, अशा मोठ्या बैलांना गर्दी होती, तशी तुमच्या वासराला बघाय गर्दी आहे.
हा बरोबर.
काय वाटलं?
हा ती वासरू बी बारक आहे ना, एवढं एवढं दिसतंय म्हणल्यानंतर ती पाहिलं म्हणल्यावर थोडं समजाच माणसाने वेगळं वाटलं.
हा हा.
पहिल्यांदा बी आपल्या मैदानात पहिला फेरा काढलेला ह्याला, ह्याला झुपून बिपून बी चाली, एकदा दोनदाच प्रयत्न केलाय, पण आम्ही दोघं तिघ जणी ओढायला लागते.
हम्म.
झुपून जर बसलं जाताना बी ओढत ओढायचं आणि माघारी येताना ओढायचं, खाली मान घालून ओढतेच.
ऊर लावतोय ते.
हा ऊर लावते. आता खाली जाताना बी असं, झुपताना बी असंच द्यायचं. आणि मयाळ बी लय शांत बी लय आहे तसं, म्हणजे लय येडा इद्रा आहे असं बी नाही.
हं.
जवळची जेवढी जवळजवळ आता पोरं आता यायला लागली जवळ तर काय करत नाही पोरांनी, हळूहळू काय.
आता तुमच्या कमरेला लागणार झाले.
हो हो नाही काय आज लय बारका.
नक्कीच आता आपल्याला पाणी करायचंय, त्यामुळे आपण एवढी
हो पोराक आता दोन गाड्या आहेत, आज पहिल्यांदाच ना आम्ही नंतर गटाला असतो घराकडे.
हं.
आता ही चाललंय बरं आपल्या ह्या दोन चार महिन्यात त्या वासरापासून आमच्या.
अं, नक्कीच चालू द्या तुमचं.
चालते, ठीक आहे, ओके, धन्यवाद.
मित्रांनो, वासरू लहानच आहे, बघू शकताय आता मालकाच्या कमरेलाच लागतंय वासरू, परंतु आज अं, खरोखर नाव केलं म्हणजे अं, शिववल्या गावा शेजारच्याच मैदानामध्ये नाव केलं. फौजी आणि बैलगाडी क्षेत्रातील एक अनुभवी व्यक्तिमत्व, ड्रायव्हर, मालक आहेत. अं, काय आज ही वासरू पळालं, अं, काय सांगताल त्याच्याविषयी?
नमस्कार, मी अभिजित फौजी. ही कॉकटेल आहे, छोटा कॉकटेल, एवढा सुंदर पळाला.
हा. हा.
आता याचं दुसरंच मैदान म्हणजे फेरा दुसराच आहे, फेरा सुद्धा आणि मैदान सुद्धा हे दुसरंच आहे.
हा. हा.
तर एक नंबर वासरू पळाला. आता आणून त्याला तीनच महिने झाले, अजून पित वासरू, गाय सकाट वासरू दावणीला आहे. मासुरनाथ तुषार पैलवान यांच्याकडे वासरू आहे आणि ते बी ब- खोंड आत्ताच नवीन खरेदी आहे ती बी.
हा. शंभू.
दोन्ही वासरांनी ते समाधान केले बघा. पब्लिक किती आहे वासरा मागं मासुरण्याचं वगैरे एवढं समाधान आहे. दोन्ही बी गाड्या आज गटात बसलेत आणि दोन्ही बी गाड्या एका मागे एक सीमित आहेत, दोन्ही बी गाड्या मधनं आहेत.
हा.
अपेक्षा हीच आहे की ह्या वासराची अपेक्षा जेवढी होती ती पुरी झाली आहे.
हो.
गटात गाडी बसली हीच समाधान आहे. अजून आम्हाला वाटत बी नव्हतं गटात गाडी लागेल, पण समाधान झाले. आता ह्या वासरा कडनं लागली गाडी.
कडनं लागली ती बी.
आता ह्या वासराची आपल्याला अपेक्षा आहे की आज फायनलला गाडी राह राहायच पाहिजे कसल्याही परिस्थितीत. तर बघूया आता गाड्या झोपून चालल्या त्यात.
चोपन्न गटात ही गाडी पळाली आणि शंभूची किती वेळात पळाली? हा, आणि आता सेमी मध्ये एक नंबर सेमी त्या बारकेची गाडी आणि दोन नंबरची सेमी चोराडच्या आजच्या मैदानात अं, दोन नंबरची सेमीला शंभूची गाडी आहे. अं, त्यामुळे आता त्यांची गडबड चाललेली आहे. आपली मुलाखत आता आपणच चालू ठेवूया. अं, दोन्ही बैल जबरदस्त आहे ती. शंभू सुद्धा गट पास केलाय बघा. आणि आजचं आकर्षण म्हणजे खऱ्या अर्थानं बघा वासराला चांगला राग आणि पार आहे. आणि माझ्या मते आज बऱ्याच दिवसातून एवढ्या लहान वासरानं आतापर्यंत कुठं गट काढला नसेल असेल असं मला वाटत नाही, कारण एकदम जबरदस्त असं अं, वासरू पळालंय आणि आज नाव केलंय. पैलवान अनेक मैदान घेत असतात आणि त्या त्यांच्या आज नावाला त्यानं अं, खरोखर वरती काढलं असं एक वस्तू आहे. वासरा सोडताना बघा पहिल्यांदा उजवीचा सोडला जातोय. हा, मालकाशिवाय उभं राहत नाही, दुसऱ्याला हात लावून देत नाही. आता बघा चालताना कसा पारा आहे त्याचा. हा, चालताना तुम्हाला पारा समजेल कसा आहे. सोडा की आता. हो, एवढंच आहे पण चार लोकांचा खोळंबा करतोय. आता मालकांना सांगितलेलं आहे गट पाच म्हणजे आज आमच्या साठी फार मोठी आनंदाची गोष्ट आहे. आणि आता सेमीला पळायला निघाला आहे. सेम कॉकटेल गत दिसतंय. आणि सर्वात महत्वाचं कसं झालंय आता गट बी लगेच जवळ पडलेला आहे, सेमी बी लगेच जवळ पडलेला आहे. कॉकटेल आहे कॉकटेल. कसा पळालाय?
बरं बरं.
हा. आता बघा तुम्ही अं, गाडी झोपाय घेतल्यावर किती लोकांची गर्दी होती. चला सेमीला पळाय गेले आणि आता मुसळधार पाऊस आलेला आहे. काय होतंय कुणास ठाऊक आता मैदानात.